तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सावंतवाडी तालुक्यातील ओटवणे येथील मांडव फातरवाडीतील रामचंद्र विष्णू वर्णेकर यांच्या घरात दिवसा ढवळ्या घरफोडी झाली आहे. यात अज्ञात चोरट्यानं सुमारे पाच तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना दुपारच्या सुमारास घडली आहे. रामचंद्र वर्णेकर यांच्या पत्नी रंजना वर्णेकर यांच्या डोळ्यादेखत चोर पसार झालाय. या घटनेमुळे ओटवणे गावात खळबळ उडाली आहे आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रामचंद्र वर्णेकर हे माझगाव इथं कामावर गेले होते. त्यांच्या पत्नी रंजना शेजारील घरात होत्या. दुपारी त्या घरी परतल्या असता त्यांना घराबाहेर एक पिवळी मोटरसायकल उभी दिसली. त्यांना संशय आल्यानं त्यांनी घराकडे धाव घेतली. घराचा दरवाजा आतून बंद होता. घरात कोणीतरी आल्याचं लक्षात येताच चोरट्यानं मागच्या दारानं पळ काढला. यावेळी रंजना वर्णेकर यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु चोर त्यांच्या डोळ्यादेखत पळून गेला. यात घरातील सोन्याचे दागिने चोरून नेले असता यात सुमारे पाच तोळे दागिने असल्याचा दावा केला. घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, हवालदार मनोज राऊत यांनी तपास कार्य सुरू केलंय. यावेळी ओटवणे पोलीस पाटील शेखर गावकर, संतोष गावडे, विनायक वर्णेकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.